आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 5वं, सारा जीवनौघच बदलला, याचा भाग 8वा. आप्पांच्या आजारातील अनुभव आणि विचार. पहिला, या आजारपणातील आप्पांचे सर्व विचार आणि अनुभव हे पूर्णपणे भक्तीच्या भावनेनं भरलेले आहेत आणि ही भक्ती म्हणजेच जगदंबेची मातृभावनेनं केलेली भक्ती आहे. ज्ञानेश्वरांनी 12व्या अध्यायात दुर्गेची किंवा अंबेची स्तुती जितक्या प्रेमपडीभरानं केली आहे तितक्याच कोमल भावांनी आप्पांचे अनुभवही त्यांच्या या काव्यात प्रकट झाले आहेत. आजाराच्या काळात परमेश्वराची आठवण मातेच्या स्वरूपात भक्तानं करावी हे अगदी स्वाभाविकच आहे. पांडुरंगाला सुद्धा संकटकाळी किंवा निरतिशय प्रेमभरात त्याचे भक्त विठाई माऊली म्हणूनच हाक मारतात. वस्तुतः परमेश्वराला स्त्री पुरुष वा नपुसक कोणतंही रूप नाही, तरी भक्ताकरता तो वाटेल ते रूप घ्यायला सदैव तत्परच असतो. आप्पांनी जगदंबेच्या रूपात त्या अरूपाला खेळवलं असलं तरी तिच्या वास्तव रूपाचं त्यांना पूर्ण स्मरणच आहे. साकी 58 बघा. अवर्णनीय स्वयंसिद्ध तू तुला रूप नारंग, परंतु माते मज बोलविते प्रेमळता निस्संग. दुसरा विचार, सामान्य जनांची नेहमी अशी समजूत असते की काही दुःख, संकट किंवा आजार आला की आपणांवर परमेश्वराची अवकृपा झाली. आपल्या मनाजोगत्या सर्व गोष्टी घडणं म्हणजे परमेश्वराची कृपा होय. अशा लोकांना संकटकाळीच परमेश्वराची खरी आठवण होते. संकट नसता परमेश्वराची आठवण करण्याची त्यांना गरज वाटत नाही. म्हणजेच परमेश्वराची खरी कृपा म्हणजे त्याची आठवण येण्याचा प्रसंगच येऊ नये अशी त्यांची इच्छा असते. कितीही विचित्र कल्पना आहे, परंतु धन मान मदान्वित लोक असंच वागत नाहीत का? थोर लोकांची कल्पना याहून निराळी असते. त्यांनी आपला सर्व भार भगवंतावरच टाकलेला असतो. देव करील ते आपल्या बऱ्याकरताच असणार. आपणास जरी त्यात दुःख होत असलं तरी आपलं हित त्याला अधिक समजणार. म्हणून दुःखद प्रसंगात सुद्धा तुकाराम महाराज म्हणतात, दुष्काळे आटिले द्रव्य नेला मान, स्त्री एकी अन्नान्न करिता मेली.
बरे झाले देवा बाईल कर्कशा, बरी हे दुर्दशा जनामध्ये. दुःखामुळे परमेश्वराची आठवण अधिक होऊन विषयांची आसक्ती कमी होते. आप्पांच्या आजारपणातील विचारही असेच होते. अमृतधारामधल्या 11 ते 14 साक्यांमध्ये हाच भाव आहे. मनःपूत वागता अवचिता किंचित सुटला तोल, म्हणून पणाते काय लाविते प्राणही ते बहुमोल. महन्मंगला मोह मलिन मम मनबुद्धी अनदेह, प्रायश्चित्ते पावन करिते यातन तिळ संदेह. पळापळाने करुनी मोकळा काळरूप गळफास, निर्भयतेचे पाठ शिकविते आज मला षण्मास. मनःपूत वागताना म्हणजे मनाला येईल तसं वागताना नव्हे, मनःपूतम समाचरेत असं सुभाषित आहे. याचा अर्थ मन पवित्र करून वागावं असा आहे. आप्पांच्या म्हणण्याचा हाच आशय आहे. मन मानेल तसं वागणं म्हणजे तोल सुटूनच वागणं होय, परंतु इथं तसं नाही. पवित्र मनानं वागत असता अकस्मात किंचित त्या मनाचा तोल सुटल्याची जाणीव झालेली आहे आणि माझ्या हातून असा बेसावधपणा पुन्हा होऊ नये म्हणून माझ्या हितचिंतक मातेनं कृपाळूपणानंच मन कठीण करून माझे बहुमोल प्राणही पणाला लावले आहेत अशी भावना झाली. फक्त थोडी शंका प्रदर्शित केली आहे इतकंच, परंतु लगेच त्या शंकेचं निरसन होणारा विचार मनात आला. आईनं एवढी जबर शिक्षा करावी हे बरोबरच आहे. ती महन्मंगला म्हणजे परममंगल आहे आणि आपलं लेकरू मन, बुद्धी वा देह यात कुठेही मलिन राहू नये असं तिला वाटणं साहजिकच आहे. म्हणून आता शंकाच नको, माझे प्राण पणाला लावून ती मला शुद्ध करून घेते. तसंच माझं जीवन शुद्ध झालं तरी ते पूर्ण निर्भय नसेल तर तेही बरं नव्हे. म्हणूनच मला खरी निर्भयता यावी म्हणून प्रत्येक पळापळाला काळाचा गळफास ती मोकळा करून मला निर्भय करते असं पुढे म्हटलंय. अर्थात ज्या देहबुद्धीमुळं काळाची भीती वाटते ती देहबुद्धीच सोहम ध्यानात ती नष्ट करते. काळाची सत्ता देहापुरतीच आहे. देहबुद्धी गेली तरी ज्ञानाचा बुद्धी देह राहतो. वस्तुतः देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी या समर्थांच्या वचनाप्रमाणे देहबुद्धी जाऊन आत्मबुद्धी होते आणि सर्व भूतमात्रही आत्मवत दिसू लागते.
खरी दृष्टी ती हीच. बुद्धीचं देहाशी असलेलं तादात्म्य जाऊन ती परमात्म्याशी योगयुक्त होते. हाच खरा बुद्धियोग होय. आप्पा आत्मबुद्धी दृढ करण्याचा अशाच प्रकारचा प्रयत्न या 6 महिन्यात करीत होते. अनुभव तिसरा. परत मंगल जगन्माऊली मला हे आजाराचं प्रायश्चित्तच देत आहे अशी कल्पना करून आप्पा तिला म्हणत आहेत, प्रायश्चित्तास्तव मत्प्राणही जरी मागत असशील, घे खुशालते परंतु माते जिते असो मम शील. या काव्यपंक्ती नीट लक्षपूर्वक वाचल्या तर त्यात आप्पांचा केवढा धीरोदात्त भाव व्यक्त होत आहे ते पहा. ते शीलाच्या रक्षणासाठी प्राणांचीही पर्वा करीत नाहीत. माऊलीला मला एकवार क्षमा कर वगैरे सारखी लाचारीची दुबळी भाषा ते तोंडातून काढीत नाहीत. उलट शीलरक्षणासाठी माझे प्राणही खुशाल घे असंच म्हणतायत. शील सांभाळण्याची मनाची केवढी तयारी आहे ती यावरून दिसून येते. सत्कार्यासाठी शरीर पडलं तरी पर्वा नाही, पण शील गमावून जगण्याची मुळीच इच्छा नाही. आणि आता चौथा अनुभव. या आजाराचं आप्पांनी फारच कोडकौतुक केलेलं आहे. आप्पांना आजाराच्या सुरुवातीला मरणप्राय भीती वाटली, परंतु त्या मरणप्राय भीतीतूनच त्यांचं जीवन उजळून निघालं. मरणाचं जणू ते अग्निदिव्यच होतं. तो महामृत्यू किंवा अतिमृत्यू होता. खरा मृत्यू तो हाच. आपण सर्व मर्त्य आहोत, त्यामुळे आपणही एक दिवस मरणारच. परंतु खरोखरच पाहिलं तर आपण मरत नाही. पुन्हा जन्म आणि पुन्हा मरण अशी फजिती चालू असतेच. ज्या मरणानं पुन्हा जन्म येणार नाही तेच खरं मरण आणि त्यालाच अतिमृत्यू म्हणतात. जन्ममरणाची भीती ज्या अहंकारामुळं निर्माण होते त्या अहंकाराचं मरण म्हणजेच अतिमृत्यू होय. हा अहंकार जीवाला कसा छळीत असतो त्याचं सुंदर वर्णन ज्ञानेश्वरीत केलं आहे. ते असं: जो न मोकली मारोनी जीवो नेदी उपजाओनी, विचंबवी खोडा घालुनी हाडाचिया. याच ओवीवरील अभंग ज्ञानेश्वरीत स्वामींनी केलेलं वर्णन पाहिलं म्हणजे अधिक विवेचन न लगे. जो का प्राण्या लागी मारोनी सोडीना, तया लावी पुन्हा जन्म घ्याया. घालोनी जन्मास जगू नेदी त्यास, पुन्हा करी ग्रास काळा हाती. ऐशा परी करी कुचंबणा त्याची, घालोनी देहाची दृढ बेडी.
असा हा दुष्ट अहंकार वैरीच आप्पांच्या तपोबलानं यावेळी मारला गेला आणि त्यामुळेच खरी निर्भयता प्राप्त झाली. अहंकारामुळे द्वैतभाव उत्पन्न होतो आणि द्वैतभाव हेच भीतीचं मूळ आहे. अहंभावाचं मरण पाहण्याचा सोन्याचा दिवस कोणता, त्याचं वर्णन पुढच्या साकीत आलंय. ते आता आपण उद्याच्या भागात बघूया. आज इथेच थांबूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.